कायदा सुव्यवस्थेवर मुख्यमंत्री devendra fadnavisांनी सभागृहात निवेदन दिलं. गुन्हे घडत नाहीत असं एकही राज्य नाही, गुन्हेगा गुन्हेगारीमध्ये महाराष्ट्र आठव्या क्रमांकावर आहे असं युक्तिवाद आता मुख्यमंत्र्यांनी केलाय. गुन्हेगारीत पहिल्या दहामध्ये आपलं महाराष्ट्र राज्य नाही, एकही शहर नाही असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. महिलांविरोधातील गुन्ह्यांची अधिक नोंद आहे असं देखील मुख्यमंत्र्यांनी अधिवेशनात माहिती दिली.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
देशामध्ये जे काही वेगवेगळ्या प्रकारे महत्त्वाचे जे गुन्हे होतात, ओव्हरऑल गुन्ह्यांमध्ये महाराष्ट्राचा क्रमांक आठवा आहे. दिल्ली, केरळ, हरियाणा, तेलंगणा, मध्य प्रदेश, ओडिसा, आंध्र प्रदेश ही सगळी जी महत्त्वाची राज्य ही क्राईममध्ये आपल्यापेक्षा पुढे आहेत. आणि आपण जर शहरांचा विचार केला तर पहिल्या पाचमध्ये महाराष्ट्रातलं एकही शहर नाही.